निगरगट्ट रेल्वे प्रशासनाच्या मनमानी कारभाराचा उत्तम नमुना वांगणी स्टेशनमध्ये पाहायला मिळतोय. या ठिकाणी रेल्वे प्रशासनानं खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांना लेखी उत्तर देऊनही लिफ्टचं काम पूर्ण केलेलं नाही. 28 फेब्रुवारीपर्यंत वांगणी रेल्वे स्थानकातील लिफ्ट सुरू होईल असं आश्वासन रेल्वेकडून देण्यात आलं होतं. संतापजनक बाब म्हणजे रेल्वेनं या ठिकाणी लिफ्टचं कामच सुरू केलेलं नाही. वांगणी रेल्वे स्थानकावरून दररोज शेकडो प्रवासी ये जा करतात. वांगणी रेल्वे स्थानकावर पश्चिमेला 2.5 वर्षांपूर्वी लिफ्ट उभारण्याचं काम सुरू करण्यात आलं. एका वर्षानंतर हे काम अचानकपणे बंद करण्यात आलं. काम पूर्ण व्हावं यासाठी वांगणी रेल्वे प्रवासी संघटनेनं 29 डिसेंबर 2024 रोजी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांना पत्र लिहिलं. लिफ्टसोबत 4 वर्षांपूर्वी मंजुरी मिळालेल्या सरकत्या जिन्याचं काम तत्काळ पूर्ण करावं अशी मागणी या पत्राद्वारे करण्यात आली. त्यानंतर 1 जानेवारी 2025 रोजी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी मध्य रेल्वेच्या DRMना पत्र पाठवून सदर काम त्वरित पूर्ण करण्याच्या सूचना केल्या. यावर 5 फेब्रुवारी 2025 रोजी मुंबई विभागाचे ADRM Shashibhushan यांनी वांगणी रेल्वे स्थानकावरील लिफ्टचं काम 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत पूर्ण होईल, तसंच सरकत्या जिन्याचं काम 31 मार्च 2025 पर्यंत पूर्ण होईल असं उत्तर पत्राद्वारे दिलं. मात्र प्रत्यक्षात लिफ्ट आणि सरकत्या जिन्याचं कोणतंही काम सुरूच झालं नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. उद्दाम रेल्वे प्रशासनानं खासदारांची फसवणूक केल्याचा आरोप रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष मनोहर शेलार यांनी केलाय. तसंच प्रवाशांच्या भावनांशी खेळणाऱ्या बेजबाबदार अधिकारी आणि ठेकेदारांवर कडक कारवाई करण्याची मागणी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्याकडे केली आहे.
वांगणीची लिफ्ट आणि एस्केलेटर हे काम 2 वर्ष रखडलं आहे. त्याच्यामुळं खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी रेल्वेकडे मागणी केली, हे काम तात्काळ सुरू करून पूर्ण करा. त्याप्रमाणे ADRM दर्जाच्या अधिकाऱ्यांनी बाळ्यामामांना, खासदारांना पत्र पाठवलं की 28 फेब्रुवारीपर्यंत आम्ही लिफ्ट पूर्ण करून सुरू करतो. पण रेल्वेने डेडलाईन तर पाळलीच नाही. आज 5 मार्च आहे, अजून कामही सुरू झालेलं नाही. आमच्या मते हा आदरणीय खासदार साहेबांचा रेल्वे प्रशासनाने केलेला अपमान आणि फसवणूक आहे. या सर्व आर्थिक हितसंबंधाच्या गडबडीमध्ये जी विकास कामं रखडतात, अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आम्ही वांगणी प्रवासी संघटनेच्या वतीने करतो आहोत आणि या निंद्य प्रकाराचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.